कर्जत तालुक्यातून माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. अवघ्या पाच वर्षांच्या दोन मुलींवर स्कूल बसमधील क्लीनरने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना कर्जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असून आरोपी करण दीपक पाटील, वय चोवीस, राहणार वदप, तालुका कर्जत याच्यावर पोक्सो कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. पीडित मुलींनी त्यांच्या पालकांना सांगितले की स्कूल बसमधील क्लीनर करण हा त्यांना बसच्या ड्रायव्हरच्या मागील सीटवर बसायला लावत असे. त्यानंतर त्यांना मांडीवर बसवून त्यांच्या खाजगी भागांना स्पर्श करायचा. जर त्यांनी बसायला नकार दिला तर तो त्यांना मारहाण करायचा. हा प्रकार गेल्या वर्षभरापासून सुरू असल्याचे मुलींच्या पालकांनी सांगितले. या घटनेमुळे पालकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला असून शाळा व शाळेची बस खरंच सुरक्षित आहे का असा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या प्रकरणात आणखी एक गंभीर बाब म्हणजे आरोपीला वाचवण्यासाठी पीडित मुलींच्या पालकांवर दबाव टाकल्याचा आरोप पीडित मुलींच्या आईने केला आहे. त्यामुळे संताप अधिक वाढला असून नागरिकांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. दरम्यान पालकांकडून स्कूल बस मालकाची सुद्धा चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. तसेच आरोपी करण पाटील आणि ज्यांचा या प्रकरणाशी थेट वा अप्रत्यक्ष संबंध आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि दोषींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी पीडित मुलींच्या नातेवाईकांनी केली आहे. बदलापूरमध्ये अशाच प्रकारचा प्रकार नुकताच समोर आला होता आणि आता कर्जतमध्येही अशी विकृती उघड झाल्याने पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा नराधमांना कठोर शिक्षा द्या अशी जोरदार मागणी सर्वत्र होत आहे.
ताई, एकंदरीत काय घटना घडलेली आहे आणि काय गुन्हा दाखल झाला?
अ, घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुतणी आहे ही शैन एक शाळेमध्ये जाते. त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजच्या मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं का गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही, अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये, त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय. त्याच्यानंतर आम्ही ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की असा असा प्रकार झाला, तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला उडवडीची उत्तरं दिली की नाही, याच्यामध्ये मी येऊ शकत नाही, हा माझा संबंध नाहीये. पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे, तू त्या मुलावर काही लक्ष दे. मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली, जे क्लीनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो, त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाही आहेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते. ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मग मालकाकडून त्याच्यावरती काही ऍक्शन घेण्यात नाही आली, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आम्ही पोलिसांना ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आम्ही इथे जवळपास साडेपाचच्या दरम्यान आलो. आता अकरा वाजता आम्हाला आमची एफ I आरची कॉपी हातामध्ये मिळते.
आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तीने वदप गावातला तो करण, करण नाव काय पूर्ण त्याचं?
करण दीपक पाटील.
करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदप गावातला, ह्या मुलाने इतकं घाणेरडं कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील, प्लस त्याचे जे मित्र, प्लस त्याचे जे मित्रवर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत, ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत, सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या, तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा. माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का? मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय, मग आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना.
आता तुम्ही काय मागणी करताय?
आम्ही तर सरकार, आम्ही ते आमचे रीतसर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या कायद्यानुसार जी कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी.
Janoday गणेश पवार, कर्जत.